मित्र हो, लोकांनी लोकांसाठी निवडून दिलेले लोक म्हणजे नेते. केवळ आणि केवळ फक्त लोकसेवेची सवय बालपणापासूनच ज्यांच्या अंगी असते तेच लोक राजकारणात येत असतात आणि हीच परंपरा आम्ही आमच्या बालपणापासून बघत आलो आहोत. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जनतेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या माणसांना जनप्रतिनिधी असं म्हणतात. अर्थात नेते, लोकनेते व जनप्रतिनिधी ही सगळी नावं एकच आहेत. मित्र हो, या सर्व ओळींमध्ये प्रश्न नावाचा शब्द हा सर्व नेत्यांसाठी अलीकडे डोकेदुखी का झाला आहे? नेमकी ही डोकेदुखी म्हणजे काय याचं उत्तर शोधणारा आजचा हा विशेष भाग केवळ आपल्यासाठी. नमस्कार, मी रिनेश रंजन. स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे काही नेत्यांची दुसरी बाजू वारंवार जनतेपुढे येत असल्याने इतर अनेक नेते देखील मित्रहो पत्रकारांच्या प्रश्नांना टाळण्याच्या बेतात असतात. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा उदय हा खंडणीच्या माध्यमातून झाला आहे. धनंजय मुंडेंचा सहकारी मुख्य कार्यकर्ता वाल्मिक कराड हा संशयित आहे. आरोप अजूनपर्यंत सिद्ध झाला नाही मित्र. हा संशयित असल्याने तो हल्ली पोलिसांच्या ताब्यात आहे. तपास सध्या सुरू आहे. वाल्मिक कराड हा स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचा जुना घरगडी असल्याने अनेकदा धनंजय मुंडेंसोबतच पंकजा मुंडे यांना देखील संधी साधून अधूनमधून पत्रकार काही प्रश्न विचारत असतात आणि पत्रकारांचं काम असतं प्रश्न विचारणं आणि नेत्यांचं काम असतं त्या प्रश्नांची उत्तरं देणं. परंतु मित्रहो, पंकजाताईंच्या पुढे अलीकडे पत्रकार आले की पंकजाताई हल्ली कम्फर्टेबल दिसत नाही, त्या खूप अस्वस्थ दिसतात. हे आपण देखील माध्यमांतून माध्यमाच्या द्वारे पाहिलं असेल. धनंजय मुंडे मात्र दिलखुलास उत्तर देण्याचा प्रयत्न नेहमीच करतात. त्यांची ती शैली जरा वेगळीच आहे आणि अगदी रेटून उत्तर देतात हे लक्षात घ्या. परंतु त्यांच्या भगिनी पंकजाताई मात्र पत्रकारांच्या प्रश्नांवरून चिडताना दिसतात.
पंकजा मुंडे सध्या नवनिर्वाचित पर्यावरण मंत्री आहेत आणि पर्यावरण पर्यावरण मंत्री असल्याने काही दिवसांपूर्वी पंकजाताईंना अनेक पत्रकार पर्यावरणासंबंधित काही प्रश्न विचारत असतात. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं पंकजाताई अगदी नीट देतात, चोख देतात. परंतु संतोष देशमुख प्रकरणाचा प्रश्न आला की त्या अडचणीत येताना दिसतात. त्या प्रकरणासंबंधित असणाऱ्या वाल्मिक कराड अथवा दुसऱ्या कुणाबद्दल प्रश्न विचारण्याच्या आधीच पंकजाताई म्हणतात, मला यानंतर आपण प्रश्न करू नये, असं त्या पत्रकारांना अगदी चिडून म्हणतात. मित्रहो, पंकजाताईंचा एवढा त्रागा का होतो? इतका त्रागा का होतो आहे? एवढी अस्वस्थता कशाची आहे? धनंजय मुंडेंचं पान वाल्मिक कराड शिवाय हलत नाही असं पंकजाताईच एका कार्यक्रमात जाहीरपणे जाहीरपणे लोकांपुढे बोलल्या. याचा अर्थ तुम्ही वाल्मिकला ओळखता. मग धनंजय मुंडेंच्या तुम्ही भगिनी आहात, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या तुम्ही कन्या आहात, तुम्हाला देखील वाल्मिकने शाळेत सोडण्याचं काम केलं आहे असं बोलल्या जातं. आणि चक्क तुमच्या घरातच ते वावरले आहेत ना तुम्ही लहान असताना, त्यामुळे तुम्ही देखील वाल्मिकला चांगलेच ओळखत असणार. मग यामध्ये पत्रकारांची काय चूक? त्यांनी तुम्हाला प्रश्न का करू नये हा प्रश्न आहे. पंकजाताई पुन्हा एक वाक्य पत्रकारांपुढे मित्र हो उद्गारतात, म्हणतात, तुम्ही आतापर्यंत जे मला प्रश्न विचारले ते ठीक आहे, पण यापुढे पुढचा प्रश्न आता विचारायचा नाही. आता ते कुठला प्रश्न विचारणार आहे पंकजाताईंना आधीच कसं कळलं असेल बघा. पुढचा प्रश्न विचारून बीड जिल्ह्याला आणखी खाली आणू नका असं म्हणतात पंकजाताई. मित्र, तुम्ही नीट विचार करा आणि विचार करण्यासारखीच ही गोष्ट आहे. बीड जिल्ह्याला वाल्मिक कराडने खाली नेऊन ठेवलं की पत्रकारांनी, हे तुमचं तुम्ही ठरवा. इतकी वर्ष पंकजाताई तुम्ही तुमच्या वडिलांचा वारसा चालवता आहात. या आधीच्या घडलेल्या अनेक घटना दररोज महाराष्ट्रापुढे येत आहेत. या घडलेल्या सर्व अनुचित घटनेबद्दल याआधी तुम्हाला यत्किंचितही माहिती नव्हती असं कसं शक्य होईल? असं शक्यच कसं आहे? अनेकदा तुम्ही चांगली कामं केली की पत्रकार उघड स्तुती देखील करतात ना. आणि चांगल्या कामांच्या प्रचार आणि प्रसारासाठी तुमच्यासारखे अनेक नेते स्वतःच पत्रकारांना संपर्क करत असतात नेहमीच.
मीडिया हाऊसमध्ये जाण्यासाठी, त्यांच्या स्टुडिओला जाण्यासाठी अनेक नेते धडपडत असतात, त्यांच्या फेवरची कुठली बाजू असली तर, आणि स्वतःचं आपलं कौतुक करून घेतात. मग आता काय झालं अचानक? अहो, सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख ही सायकल सुरूच राहणार आहे. खाच खडगे आयुष्यात प्रवासात येतच असतात. तुम्ही दोषी नाहीत ना, जनतेला कळतं ना, मग उत्तर देणं का टाळायचं? दिल्लीमधून गल्लीपर्यंत पत्रकारांना पत्रकारांना टाळण्याचा पायंडा जर पडला तर आजारी असलेली लोकशाही कुणाच्या तोंडाकडे बघणार, हा प्रश्न आहे मित्र. बीड जिल्हा म्हणण्यापेक्षा फक्त परळी म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही, कारण कारण परळीचे सर्व प्रताप अख्ख्या महाराष्ट्राला माहीत झाले आहे. आता उत्तर तुम्ही देणार नाही तर कोण देणार? पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं तुम्हाला द्यायलाच पाहिजे. असं कसं चालेल? आधी तुपाशी आणि आता उपाशी कसं चालणार? अहो, त्या तुमच्याच परळीचे ते शिक्षक होते म्हणतात, त्या कमलाकर राऊतांनी वाचली ना परळीची पोथी, संपूर्ण पोथी वाचली मीडियावर, ती पोथी व्हायरल देखील झाली. आता उरलं काहीच नाही ना. तुम्ही एक जनप्रतिनिधी म्हणून उत्तर बिनधास्तपणे द्यायला पाहिजे. आणि तुमच्या बंधूंचा प्रचार होतोच आहे, ते तुम्ही बघताय. प्रचार हा फक्त निवडणुकांचाच नसतो, काही वेगळा प्रचार देखील असतो. आणि नेतेच नव्हे तर सामान्य जनतेमधून देखील बऱ्याच जणांवर अशी वेळ नेहमीच येत असते. शेवटी तुम्ही माणसं आहात, आम्ही माणसं आहोत. मनातलं वदवून घेणे हेच तर खरं कौशल्य आहे पत्रकारांचं. तुम्ही आता अनुभवी नेते आहात, फार वर्ष तुम्हाला झाली आहेत तुमच्या वडिलांनंतर तुम्ही वारसा चालवत आहात. मनातलं मनात ठेवायचं की उघड करायचं हे तुमचं स्वातंत्र्य आहे ना, पण गप राहून कसं चालणार? काहीतरी बोलावं लागेल ना. बीड परिसरात जे घडतं आहे किंवा घडलं आहे याआधी, याचं उगमस्थान तर परळीच दिसते ना सर्वांना. हे मी बोलत नाही, मीडिया सांगतो. आता लपून काहीच राहिलं नाही ना. आपण जेवत असताना बघा, कुणी अचानक घरी आलं तर आपण काय जेवणाचं ताट घेऊन पळतो का? नाही. त्यामुळे होऊन जाऊ द्या ना एकदाचं, दूध का दूध पाणी का पाणी. तुम्ही दोषी नाही हे कळेल ना जगाला. नाहीच आहात ना, तुमच्या संपर्कात तो व्यक्ती होता म्हणून तुम्हाला पत्रकार विचारत असतील. जे उत्तर येईल ते सांगायला हरकत नाही. फक्त तुम्ही स्थानिक नेते असल्याने पत्रकार तुम्हाला प्रश्न करतात आणि करायला पाहिजे. तुमच्या वडिलांनी बीडमध्ये आपला पक्ष वाढवला, त्यांनी त्यासाठी भरपूर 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 श्रम केलेले आहेत.
हे महाराष्ट्राने पाहिले आहे. त्यांना देखील पत्रकार घेरायचेच, तेव्हा ते पळताना कधीच दिसले नाही कुणाला. तुम्ही निरुत्तर राहिले तर जनतेच्या मतदानाचा आणि या श्रेष्ठ दानाचा मतदारांना काय उपयोग होणार होणार हा प्रश्न आहे. धनंजय मुंडेंनी आतापर्यंत स्वतःहून जर राजीनामा दिला असता तर तुम्ही देखील मुक्त झाले असता ना, तुमच्यावर ही वेळ नसती आली. तुम्ही संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी तुम्हाला देखील झटावं लागेल, हे विसरून चालणार नाही. आणि तुम्ही बोलल्या देखील आहात, यात काही दुमत नाही की आरोपींना जे अपराधी असतील, जे दोषी असतील त्यांना फाशी व्हावी किंवा जे काही शिक्षा ती व्हावी, ते तुम्ही बोलले आहात. राजकारणात फार मोठा बदल होणार हे निश्चित झालं आहे. परळी आणि बीडच्या राजकारणात फार मोठा बदल होणार आहे हे जवळपास निश्चित झालं आहे. वडिलांनी तुम्हा बहीण भावाला दिलेला वारसा हा तुम्हाला कुणाला तरी दुसऱ्याला सुपूर्द करण्याची वेळ आता आली आहे पंकजाताई, असा अंदाज येतो आहे तुमच्या परळीतून. त्यामुळे तुम्ही पत्रकारांना अजिबात घाबरू नका. प्रत्येक वेळीच सोयीस्कर प्रश्न नसतात. मोदीजी पत्रकार परिषद घेत नाहीत ती वेगळी गोष्ट आहे. ते आध्यात्मिक आहे म्हणतात, महापुरुष आहेत ते, ते थेट ईश्वराचे दूत आहेत असं ते सांगतात. पण पण उत्तर देखील ते देवालाच देतील ना, मग त्यांची जबाबदारी नाही ती. परलोकीचा इहलोकीशी काय संबंध? काहीच नाही. त्यांनी आधीच देवदूत असल्याची घोषणा केल्याने त्यांची सोय त्यांनी स्वतः केली. परंतु पंकजाताई, तुम्ही कुठली अशी घोषणा केली नव्हती कधीच, म्हणून सध्या तरी तुम्हाला बोलावं लागणारच. तुम्ही पत्रकारांना टाळू नका. फार थोडे प्रामाणिक पत्रकार उरले आहेत आमच्या भल्याचं बोलणारे, म्हणजे अर्थात सामान्य माणसांच्या भल्याचं बोलू द्या त्यांना. वाल्मिक बोलला तर अनेक पोपट बाहेर येतीलच बोलायसाठी, यात शंका नाही. निदान वाल्मिक शांत आहे तोपर्यंत तरी तुम्ही बिनधास्तपणे बिनदिक्कतपणे बोलून घ्या. म्हणजे लोकशाही लोकशाही कुठेतरी कोपऱ्यात बसून थोडा थोडा श्वास घेत आहे याची खात्री तरी आम्हाला पटेल. शेवटी तुमचं ते स्वातंत्र्य असलं तरी मतदार म्हणून सर्वसामान्य माणसांचा अधिकार हा आहे तुम्हाला सूचना करण्याचा, म्हणून हा प्रपंच. मित्र हो, आज या विषयात एवढंच. शेवटी नेहमीप्रमाणे एक विनंती, बातम्यांना बातम्यांना चाळून चाळून उरलेल्या खड्यांची खडानखडा माहिती देणाऱ्या तुमच्या हक्काच्या या चॅनलला मित्र हो सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.
लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमचा मित्र हो मित्र हो तुमचा एक लाईक लोकशाही मजबूत करण्यासाठी पुरेसा आहे. कमेंटमध्ये व्यक्त व्हालच ही अपेक्षा आहे. मित्र हो, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय शिवराय, जय संविधान. Thank you so much. Bye bye.